महसूल कर्मचाऱ्यांकडून जिल्हाधिकारी यांच्या प्रतिबंधात्मक आदेशाला केराची टोपली, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेडकडून जिल्हा विशेष शाखेच्या दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजीच्या पत्रानुसार तसेच पोलीस स्टेशन वजिराबाद नांदेड यांच्या दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजीच्या पत्रान्वये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163 प्रमाणे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शासकीय ध्वजारोहण समारंभ सोहळा शांततेत पार पाडण्यासाठी या काळामध्ये कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या दृष्टिकोनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, जिल्हाधिकारी कार्यालय, महात्मा गांधी यांचा पुतळा ते महावीर चौक या मार्गावर दिनांक 10 ऑगस्ट ते दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत उपोषणे, धरणे, मोर्चा, रॅली, सत्याग्रह इत्यादी आंदोलनात्मक आयोजनास प्रतिबंध करण्यात आलेले असताना महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आज रोजी सायंकाळी 5:30 ते 6:30 वाजेपर्यंत तीव्र स्वरूपाचे निदर्शने करत आंदोलन करण्यात आले आहे. एकीकडे लोकशाही मार्गाने आंदोलन उपोषण करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन होऊ नये म्हणून नोटीस देऊन आंदोलने, उपोषणे, निदर्शने यापासून परावृत्त केले जात आहे, तर दुसरीकडे महसूल कर्मचाऱ्यांकडूनच जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आंदोलने, उपोषणे, निदर्शने केली जात असल्यामुळे ज्यांना नोटीस देऊन उपोषणापासून तात्पुरती स्थगिती आणणारे वजिराबाद पोलिसांनी महसूल कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आपले उपोषण स्थगित करणारे उपोषणकर्ते शिंदे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे आज रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान केली आहे.
कामगार कर्मचारी एकजुटीचा, आमचा, आमचा, आमचा. ओ शासको, अरे ओ शासको, अरे होश में आके, अरे होश में आके, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको देंगे तो. अरे कामगार कर्मचारी एकजुटीचा, कामगार कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. इन्कलाब, इन्कलाब, जिंदाबाद, जिंदाबाद.
नहीं तो तुमको नहीं देंगे तो। अरे शासन आगे से बोल, शासन पर, शासन पर, अरे शासन पर, अरे आगे से बोल, अरे भाई से बोल, अरे पीछे से बोल, बोल मेरे भाई ना, बोल मेरे भाई। अरे शासन पर, अरे शासन पर, अरे शासन पर, अरे दुशासन पर, अरे दुशासन पर।
हा, आपणास वजिराबाद पोलीस स्थानकाकडून आपणास आपल्या उपोषण स्थगित करण्यात आले, काय प्रतिक्रिया आहे आपली याबाबत?
नमस्कार, मी बालाजी अर्जुन शिंदे. 13 ऑगस्ट रोजी आमचं उपोषण होतं. त्याच्यामुळे आम्हाला वजिराबाद पोलीस स्टेशन येथे त्यांनी नोटीस दिली आणि त्यांनी सांगितले की बा 163 कायदा लागू असल्यामुळे तुम्हाला बसता येणार नाही, त्याच्यामुळे स्थगिती घ्या. आणि आम्ही त्याच्यानंतर आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्याच्यानंतर महसूल काही अधिकारी होते, त्यांचे नारे आणि त्यांचं उपोषण चालू होतं. याबद्दल काही शासकीय कर्मचाऱ्यांना काही गुन्हा दाखल कोणी करतील का, का सामान्य माणसावरच करतील, का अधिकाऱ्याला सोडून देतील, असा आमचा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्ही एक विषय हे केलेला आहे.
हां हां, बोला.
आमच्यावर जे केलेले आहे, त्यांनी नोटीस काढलेली आहे, ते त्यांना बी काढून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.